नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघूया की पुण्यामध्ये जो मोर्चा निघणार आहे तेरा तारखेला, त्यामध्ये रंगनाथ मुटकुळे साहेब यांनी हिंगोली जिल्हा अध्यक्ष यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व अपंग बांधवांसाठी जे जे काही अटी मांडलेल्या आहे मंत्रालयासमोर, त्या अटी आज आपण जाणून घेऊया. मी तुम्हाला या अटीमध्ये शॉर्टमध्ये सांगणार आहे, पण तुम्ही त्या अटी पूर्ण मी तुम्हाला पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आणि तुम्ही त्या पी डी एफ वाचून घेणार. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य, रंगनाथ गंगाराम मुटकुळे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष, मराठवाडा विभागीय अध्यक्ष अध्यक्ष आहे. हे हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. हे आपल्यासाठी खूप चांगले काम करत आहे सर्व अपंग बांधवांसाठी. प्रतिमान्य आयुक्त साहेब, आयुक्त कार्यालय pune. विषय आहे यांचा अपंगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्यासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी महोदय यांच्यासमोर आंदोलन उपोषण करूनही आतापर्यंत कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यामुळे तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी वेळ दहा वाजता अपंग कार्यालय pune येथे अँड विजय ज्ञानराव राऊत साहेब व रंगनाथ मुटकुळे हिंगोली जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली अपंगाचा प्रमुख मागण्या मान्य करण्यासाठी साखळी उपोषण करण्यात येत आहे. तरी सर्व अपंग बांधवांनी तेरा तारखेला पुण्यामध्ये उपस्थित राहावे असे रंगनाथ गंगा गंगाराम मुटकुळे साहेबांनी सांगितलेले आहे. त्यांचा संदर्भ आहे अपंगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्यासाठी दिनांक एकोणतीस आठ दोन हजार बावीस रोजी एक दिवसीय केलेल्या आंदोलन अनुषंगाने केले संबंधित आढावा बैठक दिनांक सात नऊ दोन हजार बावीस रोजी बैठक सर्व संबंधित अधिकारी समोर प्रमुख अपंगाच्या जीवनावश्यक मागण्या मान्य करून संबंधित सर्व अधिकाऱ्यांना अंमलबजावणीसाठी करण्यात निर्देश देण्यात आले. तरी एक वर्ष पूर्ण होत आहे तरी अंमलबजावणी होत नाही. रंगनाथ साहेबांनी जे शासनासमोर अपंगासाठी मान मागण्या मांडल्या होत्या त्या अजून आजपर्यंत मान्य झाल्या नाही, त्यासाठी आपण या मोर्चा काढत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या आहे आपल्यासाठी दिनांक चोवीस आठ दोन हजार बावीस रोजी केलेल्या आंदोलकाच्या सर्व प्रमुख मागण्या मान्य करून दिलेले निर्देश यांच्यावर आतापर्यंत अंमलबजावणी केली नाही, त्यामुळे कायदेशीर कारवाई न्याय करून द्यावा. आपण जो चोवीस आठ दोन हजार बावीस रोजी आपण जो आंदोलन केलं होतं त्याच्या सर्व प्रमुख मागण्या आपल्याला आतापर्यंत दिव्यांग बांधवांना मान्य केलेल्या नाही आहे, त्याच्यासाठी आपण उपोषण म्हणजे मोर्चा काढत आहे. एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी अपंगाच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्यासंदर्भात केलेले आमरण साखळी उपोषण संदर्भात सर्व प्रमुख मागण्या मान्य करून जिल्हाधिकारी महोदय यांनी लेखी देऊनही आतापर्यंत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना यांनी केवळ कायदेशीर अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे प्रमुख मागण्या मान्य करूनही संबंधित अधिकाऱ्यांनी आतापर्यंत अंमलबजावणी न केल्यामुळे कायदेशीर कारवाई करून न्याय देण्यात यावा. या उपोषणच्या प्रमुख मागण्या सर्व मान्य करून न्याय द्यावा. जे आपण एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस तारखेला आपण जे उपोषण केलं होतं हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, यांनी लेखी स्वरूपात आपल्याला सर्व काही लिहून दिलं होतं, पण ते आतापर्यंत अंमलबजावणीत आलंच नाही. तर आपण काय करावं? आणखी तीन नंबर आहे, एक बारा दोन तेवीस रोजी शासकीय रुग्णालय हिंगोली येथे अपंगाचा होत असलेला हेळसांड थांबवण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. या संदर्भात सिव्हिल सर्जन तडस साहेब यांनी देखील मीटिंग पार पाडली. त्या मीटिंगमध्ये पाहिजे असे कुठले निर्णय घेण्यात त्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कायदेशीर विचारपूर्वक कारवाई करण्यात यावी. जे आपण एक तारखेला एक बारा दोन हजार तेवीस रोजी मीटिंग घेतली होती, त्या मीटिंगमध्ये सिव्हिल सर्जन पण आले होते. त्या मीटिंगमध्ये आ आतापर्यंत पण काही पार पडलं नाही आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये बोगस अपंग आढळून येत आहे. त्या अपंग व्यक्तींना प्रमाणपत्र आढळून आल्यास अपंग प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे म्हणते. एका डोळ्याने प्रमाण हे प्रमाणपत्र हे तीस टक्के दिल्या जात आहे. यामध्ये थोडासा फेरबदल करून त्यांना चाळीस टक्के देण्यात यावा. अपंग व्यक्ती हा कुठलाही व्यवसाय नसल्यामुळे जीवन जगणं हे खूप कठीण जात आहे व महाराष्ट्र प्रत्येक वस्तू महागाई झाल्यामुळे त्यांना जीवन हे पगारीचे मानधन मिळत त्यांच्यामध्ये त्या अपंगांना मानधन घर प्रचंड चालत नाही, म्हणून तीन हजार रुपये एवढा मानधन करा. आपला जो अपंगाचा पगार आहे पंधराशे रुपये, त्यांच्यात अपंगाचं काहीच नाही होत, तरी साहेब म्हणत आहे की तीन हजार रुपये पगार करा, असे आपण या मोर्चामध्ये सगळं सांगणार आहे. हिंगोली जिल्ह्यामधील अपंगाशी निगडीत असणारे संबंधित सर्व कार्यकारी अधिकारी आढावा बैठक प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला दोन तास अपंगाची अडचण समजून घ्या, शासकीय योजना माहिती देण्यात यावी. दोन महिन्याच्या दोन महिन्या प्रत्येक मीटिंगमध्ये दोन दोन तास मीटिंग घ्यावी आणि ज्या ज्या अपंगाच्या समस्या जे जे काही आहे त्या अपंगाचं पूर्ण समजून घ्यावे. पूर्ण अंध एका डोळ्याने तीस टक्के देण्यात या यावे असे परिपत्रकामध्ये उल्लेख आहे. या परिपत्रकमध्ये थोडासा फेरबदल करून एवढा करून घ्यावा. जे एका डोळ्याने अंध आहे त्यांना तीस टक्के प्रमाणपत्र प्रमाणपत्रामध्ये देत आहे, पण तीस टक्के नाही देता ऐवजी चाळीस टक्के द्यावा, हा त्यांचा मुद्दा आहे. महाराष्ट्रातील सर्व अपंग व्यक्तींना बिना अट घरकुल देण्यात यावं. जे मुळकुळे साहेब आहे त्यांनी आपल्यासाठी खूप काही विचार केलेला आहे. त्यांनी सर्व महाराष्ट्रातील अपंगांना बिना अट घरकुल देण्यात यावं असं पण सांगितलं आहे. महाराष्ट्र शासन निर्णयानुसार राशन कार्ड अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून स्वतंत्र राशन कार्ड हे तात्काळ देण्यात यावे म्हणते अपंग बांधवांसाठी. अपंग, विधवा, निराधार, वयोवृद्ध या सर्व व्यक्तींना प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला पगारीचे मानधन देण्यात यावे. दिव्यांगांचा पगार हा वेळेवर होत नसल्यामुळे प्रत्येक एक तारखेला अपंगाचा प्र पगार हा व्हायलाच हवा, यासाठी आपण मोर्चा काढत आहे. अपंगांना व्यवसायासाठी करण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा स्टॉल ग्रामीण शहरी भागात उपलब्ध करून द्यावे. अपंग विद्यालय शालेय शिक्षण स्कॉलरशिप वेळेवर वाटप करण्यात यावी. नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत कार्यालय यामधला राखीव पाच टक्के निधी हा तीन डिसेंबर जागतिक अपंग दिन दिन रोजी दिनाच्या अगोदर सर्वांनी वाटप करण्यात यावा. हिंगोली जिल्ह्यामध्ये बरेच अपंग प्रमाणपत्र देण्यात येत नसून त्यांना भरपूर तपासणी होत नाही नाही त्या पूर्ण तपासणी करून योग्य ती टक्केवारी द्यावी. मी तुम्हाला आता यामधलं शॉर्ट जे आहे ते सांगणार आहे. अपंग व्यक्ती अधिकारी अधिनियम दोन हजार सोळाचे कायद्यान्वये परिपत्रक तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळमध्ये बसमध्ये जशा प्रकारे यू डी I D ग्राह्य धरल्या जाते त्याचप्रमाणे यू डी I D रेल्वेप्रमाणे खात्यामध्ये ग्राह्य धरण्यात यावी. ज्या अपंग व्यक्तीकडे राहण्यात कुठली जागा नाही त्या व्यक्तींनी शासनाकडून जागा उपलब्ध करून करून द्यावी. हिंगोली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली इथे अपंग व्यक्तींना पूर्ण मार्गदर्शन करण्यात करण्यात प्रत्येक दोन महिन्यात मिटिंगेचे आयोजन करून अपंगाशी निगडीत संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून व सर्व विविध संघटना पत्रव्यवहार करून बोलवून शासकीय योजना मार्गदर्शन करावे. हिंगोली जिल्ह्यातील सर्व अपंग व्यक्तींना न्याय द्यावा अशी सोयी इच्छा मारण्या मागण्यासाठी परवानगी द्यावी. तरी माननीय साहेब वरील प्रमाण अपंगात्र जीवनावश्यक प्रमुख मागण्या मान्य करून सहकार्य करावे ही नम्र विनंती आहे. हे आपण जो तेरा तारखेला आंदोलन करत आहे हा आंदोलन आपल्या खूप महत्त्वाचे असणार आहे. आपण आंदोलन करू आणि सर्व अपंग बांधवांना न्याय मिळेल असं आंदोलन करू. चला तर मग ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.